उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी वैष्णवीच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांना सांत्वना दिली. कोणाचाही हस्तक्षेप सहन करू नका अशा सूचना सुद्धा Ajit Pawar यांनी पोलिसांना दिलेल्या आहेत. गिरीश महाजनांनी सुद्धा कसपटे कुटुंबियांचं सांत्वन केलं.
पोलिसांनी त्यांच्या म्हणजे सासूला, म्हणजे वैष्णवीच्या सासूला, वैष्णवीच्या नंदेला, वैष्णवीच्या एका धीराला, नवऱ्याला, ह्या सगळ्यांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांचे सासरे आणि एक दीर हे सापडत नव्हते. ह्यामध्ये पोलीस यंत्रणा अतिशय बारकाईनं सगळ्या गोष्टीचा उल्लेख करून ती केस इतकी स्ट्रॉंग करायचा प्रयत्न करते की जेणेकरून ह्यांना सर्वांनाच अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झाली पाहिजे.